तर मित्रांनो, गगनगिरी महाराजांचा मठ झाला आता. आता आपण जाणार आहे महडचा गणपती बघायला. तर हे काका आपल्याला घेऊन जाणार आहेत. पर्सनल इथं पण पर्सनल रिक्षा करतोय, कारण की शेअरिंग रिक्षासाठी 50 रुपये आहे तिथं. आणि आता इथून तर कोण महडच्या गणपतीला जाणार नाही. स्टेशनवरून परत स्टेशनला जा, परत इथं या, पेक्षा डायरेक्ट गेलेला ते मला तसं वाटलं, मी तसं केलं. तुम्हाला स्टेशनला जाऊन परत जसं तिथून शेअरिंग करून जर जायचं असेल तर तसं पण करू शकतात. तर आपण भेटूयात महडच्या गणपतीमध्ये, बघूया तिथं पण नवीन काय बघायला भेटतं. सगळ्याकडे आपण पहिले व्हिजिट देतोय, बघूया. आज गर्दी असेल ना तिथं
मंगळवारचा आहे, थोड्या टायमाने गर्दी होईल.
महडच्या गणपतीला?
हा, अष्टविनायकचा पहिला गणपती.
पहिला गणपती का? मित्रांनो, आता आपण आलोय महडच्या गणपतीमध्ये. बघू शकता त्या ठिकाणी तुमचा हा आपला रस्ता जाण्याचा रस्ता आहे आणि आपण आता जातोय. हे स्टॉल आहे, हे दुकान आहे पूर्ण. तुम्ही काय तुम्हाला काय खरेदी करायची असेल ते खरेदी करू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही.
10 रुपयाला, 10 रुपयाला घ्या, 10 रुपयाला. अर्ध का 10ला?
आणि हा नाश्ता बिस्ता करायचा असेल तर या ठिकाणी येऊ शकता तुम्ही. मस्तपैकी गरमागरम कांदा भजी, समोसा पाव, वडापाव सगळं आहे इथं. मिसळ पाव पण भेटेल, बघू शकता तुम्ही. आता पोचू काय मिनिटात आपण बघू शकता गणपतीला जाण्याचा मार्ग. जेव्हा पालखी निघते तेव्हा हे दोन पालखी मानाचे निघतात, ही आणि ही आणि ही एक, दोन्ही पालखी मानाचे निघतात या ठिकाणी. आणि हे आरतीसाठी ढोल. ते शंकराचं मंदिर आहे. दर्शनासाठी ती लाईन आहे.
गणपती मंदिर, महडच्या गणपती मधलं हे दत्त मंदिर आहे. मित्रांनो, महडचा गणपती झाल्यानंतर आपल्या समोर येते म्हणजे ते महडची देवी म्हणजे गावदेवी. ते तुम्हाला दाखवतो. ही आहे महडची गावदेवी. तिचं पण दर्शन आपण घेतोय आता. प्रत्येक गावाची ही देवी असते, म्हणजे ती गावदेवी असते. ती म्हणजे ही आमच्या पण गावची देवी, गावदेवी आहे, कुलदेवता आहे. त्याचप्रमाणे खूप सारे देव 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 देवता आहेत या ठिकाणी असतात. म्हणजे प्रत्येक गावात ही गावदेवी असते. म्हणजे मित्रांनो, दर्शन तर झालंय आता. आता काहीतरी नाश्ता करूया आणि बघूया चांगला काय भेटेल असा नाश्ता इथं. महडचा गणपती आणि मिसळपाव, बस अजून काय पाहिजे लाईफमध्ये. बघूया चौकशी आहे मिसळपावची. जसं तुम्हाला सांगतो की कुठे गेलो की आपण त्या ठिकाणी जे आपण व्हिजिट देतो आणि त्यांना विचारतो कशी की आपल्याला चव कशी लागते. तर हे पण मिसळपाव खाऊ आपण आणि बघू कशी चव लागते. तुम्हाला नक्की सांगेल इथे इथे व्हिजिट मारा. चालू करूया, पहिला चालू करूया. तर मित्रांनो, मिसळपाव झाले खाऊन, खूपच सुंदर मिसळपाव होते. आणि ह्या दुकानाचं मी तुम्हाला मेन्शन करतो कमेंटमध्ये. ताई, फक्त तुमच्या दुकानाचं नाव सांगा.
अथर्व हॉटेल.
अथर्व हॉटेल, ठीक. अथर्व हॉटेलमध्ये तुम्ही व्हिजिट द्या. खूपच सुंदर अशी मिसळपाव आणि झणझणीत, हा. असं पण नाही साधा नॉर्मल खायला सारखा, झणझणीत अशी मिसळपाव. खूपच मजा आली आज खायला. चला येतो ताई. झालं मिसळपाव खाल्ली आणि आता जातो आपण घरी. बस झालं. गगनगिरी महाराजांचं दर्शन झालं आणि आता महडचा गणपतीचं त्याचं पण दर्शन झालं आणि आता आपण चाललो आहे आपल्या घरी. बस, खेळ संपला. जास्त फिरणं झालं. नेक्स्ट संडेला नेक्स्ट व्लॉग भेटूयात पुढच्या संडेला.